आकाशवाणी नागपूर, वीणा डोंगरवार आपल्याला ठळक बातम्या देत आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या निधनामुळे राज्यात 3 दिवसांचा दुखवटा जाहीर करण्यात आला असल्यानं 12 जिल्हा परिषदा आणि त्याअंतर्गतच्या 125 पंचायत समित्यांच्या सार्वत्रिक निवडणुकांच्या उर्वरित टप्प्यांमध्ये बदल करण्यात आला असून 5 फेब्रुवारी 2026 ऐवजी आता 7 फेब्रुवारी 2026 रोजी मतदान, तर 7 फेब्रुवारी 2026 ऐवजी 9 फेब्रुवारी 2026 रोजी मतमोजणी होणार आहे. 77व्या प्रजासत्ताक दिनाच्या सोहळ्याची सांगता करणारा बीटिंग रिट्रीट समारंभ आज नवी दिल्लीतील विजय चौकात पार पडला. या समारंभाला राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, उपराष्ट्रपती CP Radhakrishnan, पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि संरक्षण मंत्री राजनाथ सिंह इत्यादी मान्यवर उपस्थित होते. आज सादर केलेला आर्थिक सर्वेक्षण अहवाल भारताच्या रिफॉर्म एक्सप्रेसचं एक सर्वसमावेशक चित्र सादर करतो, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. समाज माध्यमांवरील एका पोस्टमध्ये मोदी म्हणाले की हा अहवाल आव्हानात्मक जागतिक परिस्थितीतही स्थिर प्रगती दर्शवत असून मजबूत स्थूल आर्थिक मूलभूत तत्व, शाश्वत विकासाची गती आणि राष्ट्रनिर्माणात नवोपक्रम, उद्योजकता आणि पायाभूत सुविधांची वाढती भूमिका यावर प्रकाश टाकतो. आर्थिक सर्वेक्षण 2025-26 हे स्पष्टपणे दर्शवते की देशाचा विकासाचा प्रवास सर्वसमावेशक आणि शाश्वत आहे, असं कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्री शिवराज सिंग चौहान यांनी म्हटलं आहे. आज नवी दिल्लीतील आपल्या निवासस्थानी माध्यमांशी बोलताना ते म्हणाले की हे सर्वेक्षण केवळ आकडेवारीचा संग्रह नाही, तर ते सरकारच्या प्रयत्नांचं आणि तिच्या वचनबद्धतेचं प्रतिबिंब आहे. ते म्हणाले की कृषी आणि ग्रामीण क्षेत्र हे देशाच्या विकासाचं इंजिन असून गेल्या 5 वर्षात देशातील कृषी वाढीचा दर 4.4% राहिला आहे. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्र समृद्धी महामार्गावर नागपूर आणि वर्धा जिल्ह्यात 31 जानेवारी ते 3 फेब्रुवारी या कालावधीत रस्ते विकास महामंडळामार्फत गॅन्ट्री उभारण्याचं काम 14 टप्प्यांमध्ये करण्यात येणार आहे. त्यामुळं या जिल्ह्यांच्या ठिकाणी काही कालावधीसाठी रस्ता बंद राहणार आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र आपण उद्या सकाळी 10:58 ऐकू शकाल. नमस्कार.